संगमनेर शहर व तालुका काँग्रेस कमिटीने आज पोलिसांकडे निवेदन देत तालुक्यातील शांतता भंग करणाऱ्या घटनेवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. माजी मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या फोटोचे फ्लेक्स अज्ञात दुष्ट प्रवृत्तीच्या व्यक्तींनी फाडल्याची घटना नुकतीच संगमनेर तालुक्यात घडली. पहिली घटना श्री क्षेत्र निझर्णेश्वर येथे तर दुसरी घटना नागपंचमी निमित्त संगमनेर शहरातील म्हाळुंगी नदीजवळ घडली आहे. या घटनेत फक्त थोरात साहेबांचा अपमान नाही तर भक्तगणांचाही अपमान झाल्याचा आरोप काँग्रेस कमिटीने केला आहे. आज दिनांक 29 जुलै 2025 रोजी काँग्रेस शहराध्यक्ष सोमेश्वर सूर्यभान दिवटे व तालुका अध्यक्ष अजय फटांगरे यांच्या नेतृत्वाखालील प्रतिनिधी मंडळाने उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच शहर पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिले. यामध्ये दोषींना शोधून त्यांच्यावर कठोर फौजदारी कारवाई करून जास्तीत जास्त शिक्षा व्हावी, तसेच पुढील काळात पुन्हा अशा घटना घडू नयेत यासाठी योग्य खबरदारी घेण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली. काँग्रेसने इशारा दिला आहे की, पुन्हा फ्लेक्स फाडण्याच्या घटना घडल्यास आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. या निवेदन प्रसंगी काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. त्यामध्ये सोमेश्वर दिवटे, अजय फटांगरे, विश्वास मुर्तडक, शैलेश कलंत्री, बाळासाहेब पवार, सर किशोर टोकस, नूर मोहम्मद शेख, गणेश महादास, नितीन अभंग, गजेंद्र नाकील, ताजणे अंकुश बाळासाहेब, जीवन पंचारिया, मुजीब उर्फ लाला, जावेद पठाण, जावेद युनुस शेख, अन्सार सय्यद, नाझीम सय्यद उर्फ बिंडू भाऊ जहागीरदार यांचा समावेश होता. महिला काँग्रेसतर्फे सौ. अर्चना सुरेश बालोडे व सौ. प्रमिला रामनाथ अभंग यांनी सहभाग नोंदवला. या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमुळे निवेदनाला भक्कम पाठिंबा लाभल्याचे चित्र पाहायला मिळाले. प्रतिनिधी अन्सार सय्यद, DEZ NEWS मराठी.
आज संगमनेर शहर काँग्रेस कमिटी व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने संगमनेर शहराचे PI व या उपविभागीय DYSP साहेब यांना आज या ठिकाणी निवेदन देण्यात आले आहे की शहरात जे काही आमदार बाळासाहेब थोरात व आमदार सत्यजित तांबे यांचे श्रावण मासानिमित्त जे शुभेच्छाचे फ्लेक्स लावलेले होते, एक निझर्णेश्वर कोकणगाव येथे व दुसरा स्वामी समर्थ मंदिर म्हाळुंगी नदीच्या कडेला या ठिकाणी जे फ्लेक्स लावण्यात होते ते अज्ञात व्यक्तींनी फाडले आहेत. आणि या शहरात वारंवार जे काही शहरात फ्लेक्स लागले जातात ते अज्ञात व्यक्तीकडून कायम त्याची विटंबना केली जाते किंवा फाडले जातात. अशा व्यक्तींवर पोलिसांनी शोध लावून तिथले CCTV कॅमेरे तपासून त्याचबरोबर विद्यमान आमदार अमोल खताळ यांचा सुद्धा फ्लेक्स फाडल्याचा आम्ही ऐकलं आहे. अशाही व्यक्तींचा बंदोबस्त या ठिकाणी प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी व पोलिसांनी करावा, अशी आज आम्ही शहर काँग्रेस व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने पोलिसांना निवेदन दिले आहे.
की ह्यापुढे असे प्रकार घडू नये आणि जे हे प्रकार घडलेत त्याची चौकशी होऊन त्या ज्यांनी केली त्यांच्यावरती कारवाई करावी, याच्यासाठी आम्ही आज सर्वांना निवेदन दिले आहे. आणि माझी सर्वांना विनंती आहे की आपल्या संगमनेर तालुक्याचं शहराचं वातावरण खूप चांगलं आहे, हे सांस्कृतिक शहर आहे. या शहराची संस्कृती जपण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन हे बोर्डफाडी करण्यापेक्षा आपले विचार आपले हे मांडण्यात यावे आणि सगळ्यांचंच माजी महसूल मंत्री थोरात साहेब यांचे बोर्ड फाडले, विद्यमान आमदाराचे बोर्ड फाडले, या सर्वांचा आम्ही तालुका काँग्रेस आणि शहर काँग्रेसच्या वतीने पूर्णपणे त्याचा आम्ही निषेध करतो आणि थांबतो. धन्यवाद.
महिन्याचा हा संपूर्ण महिना सर्वजण अतिशय आनंदाने आणि धार्मिकतेने संपूर्ण तालुक्यात साजरा करत असतात. अशा वेळेस संगमनेर तालुक्यामध्ये संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात, पदवीधर मतदारसंघाचे विद्यमान आमदार सत्यजित दादा तांबे, आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब यांच्या संगमनेर तालुक्यामध्ये विविध खांडेश्वर मंदिर असो, सोमेश्वर मंदिर असो, निझर्णेश्वर मंदिर असो, विविध तालुक्यामधील जे महादेवांचे मंदिर आहे त्या ठिकाणी फ्लॅक्स बोर्ड लावलेले आहेत. परंतु काही विघ्न संतोषी माणसांनी जे हे कृत्य साहेबांचे बोर्ड फाडलेले आहे त्याचा आम्ही आज जाहीर निषेध करत आहोत. आणि विद्यमान आमदार अमोलजी खताळ यांचेसुद्धा बोर्ड फाडलेले, जो कोणी यामध्ये विघ्न संतोषी माणूस कोणी असेल त्याला त्याच्यावर पोलीस स्टेशननी कडक ते कडक कारवाई करावी. त्याच्यासाठी आम्ही संगमनेर शहर पोलीस स्टेशनला शहर पोलीस निरीक्षक देशमुख साहेबाकडे निवेदन दिलेले आहेत. आणि याच्यापुढे ज्या पद्धतीने कोणी अशी कारवाई केली तर आम्ही आमच्या काँग्रेसी पद्धतीने आणि साहेबांच्या कार्यकर्त्यांना कडून विनंती आहे की आम्ही आमच्या पद्धतीने सुद्धा त्यांना अशा विघ्न संतोषींचा सुद्धा समाचार घेऊ शकतो. आणि जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
तालुके में 2-4 दिन से जो वातावरण है, ये बैनर का जो स्पर्धा चालू है, जैसा लग रहा है 2 दिन से फाड़ा फाड़ी चालू है. हमारे राज्य के माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेब, डॉक्टर सुधीर तांबे साहेब, विद्यमान आमदार सत्यजित तांबे साहेब यांच्या खाली आम्ही यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम केलेले 15-20 वर्षापासून. आजपर्यंत आम्ही असं काही बघितलं नाही का त्यांच्या बॅनरला कोणी धक्का लावला किंवा आम्ही त्यांचे कार्यकर्ता असून दुसऱ्याच्या बॅनरला कोणी धक्का लावला. हे राजकीय बॅनर नव्हता, हे सणासुदीचा बॅनर होता. रमजान ईद असो, तुमचा पौर्णिमा असो किंवा नागपंचमी असो, ते बॅनर होता. त्या बॅनरला काही लोकांनी फाडफोड केली, यासाठी आमचा जाहीर निषेध एवढाच बोलतो. मी अल्पसंख्याक शहर काँग्रेस मायनॉरिटी प्रेसिडेंट जावेद शेख युनुस निषेध करतो, थांबतो.
2 दिवसापासून हे बोर्डाची फाडाफाडीचे जे कार्यक्रम सुरू आहे, आता ही तिसरी शक्ती कोण आहे हे विद्यमान आमदाराचंही बोर्ड फाडू राहिले, आमचे नामदार बाळासाहेब थोरात यांचेही बोर्ड फाडू राहिले. तर ही तिसरी शक्ती कोण आहे ही पोलिसांनी याचा शोध घ्यायला पाहिजे. आताच आम्ही रवींद्र देशमुख साहेबांना निवेदन दिलं, त्या निवेदनामध्ये आम्ही हे स्पष्ट केलं का संगमनेर शहरातले विविध भागातले कॅमेरे, CCTV कॅमेरे बंद आहे. मी त्यांना आपल्या माध्यमातून त्यांना फोटोही टाकला होता, परंतु साहेबांचं असं म्हणणं आहे का कॅमेऱ्याला किंवा पोलीस स्टेशनला कोणताही निधी येत नाही, त्याच्यामुळे हे काम थांबलेलं आहे. मी साहेबांना विनंती करतो व कलेक्टर साहेबांना विनंती करतो का संगमनेर शहर पोलीस स्टेशनना आपण आपल्या माध्यमातून निधी द्यावा, कारण की पुढं गणपती आहे, दिवाळी आहे, खूप सण आहे, असं कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची शासनाने दखल घ्यावी. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फ्लेक्स फाडाफाडी आजपर्यंत कधीच झाली आजपर्यंत कधीच झालेली नाही.
कधीच
साहेब, आता हा रात्री फाडला ना, समजा साधारणपणे 2, 3, 4च्या दरम्यान आपले ते सकाळी 5-6चे ना CCTV बघा, यावेळेस सर्व लक्षात येईल आपल्याला कोण या
हो.
नाही ना तिथे कॅमेरे नाही ना तिथे.
नाही, पुढं बघू द्या ना, थोडं साईडला जाऊन बघा, बघावं लागेल आपल्याला.
आते जाते दिखते ना कम से कम संशय के वही हो सकता है ऐसा.
पद्धतीने करता येईल साहेब.
बस.
साहेब, असू शकतं तिथे कॅमेरा त्या कॉर्नरवर होते, पण काहींनी आता ते अशी घटना झाल्यामुळे वळून घेतले का नाही आमचा त्या बाजूला नाहीच आहे, असं पण आहे.
नाही, साहेब, तुम्ही आणू शकता त्यांना.
म्हणजे चौकशी करायची व्यवस्थित.
नक्की चौकशी.
हो.
आम्हाला पण हे मुळा सगळं संपवायचा विषय.
हो.
साहेब, तुम्ही ठरवलं सगळे आम्ही माणसांबरोबर तुम्हाला माहिती आहे कसे होतं.
म्हणून ते वळून ताई, बसा.
परत बॅनर लावताना थोडंसं उंचावर लाव.
कंप्लेंट केली होती, चौकातले कॅमेरे आपले तुटून काढून घेतले, ते चालू नाही झाले.
चालू आहे, प्रयत्न चालू आहे.
मी परवा दिवशी तुम्हाला फोन केला, तिथून एक गाडी गेली, एक इर्टिगा गाडी गेली. मी बॅनर बद्दल बोलतच नाही साहेब, CCTV बद्दल बोलतो. CCTV राहिले असते तर त्या दिवशी ती घटना घडली नसती. पण असे तुम्ही प्रत्येक CCTV check करा.
आणि साहेब काय
पोलीस डिपार्टमेंटला कुठलाच निधी येत नाही.
हो सर.
आम्ही वर्गणी करू साहेब.
आम्ही असं म्हणू शकतो वर्गणी करा म्हणून.
नाही, मग आता असं म्हणजे हे तुम्ही बोलता हे चुकीचं आहे ना साहेब.
चुकीचं नाही, मी ते स्पष्ट सांगतो मला कुठलाही निधी येत नाही पोलीस स्टेशनला. कॅमेरा रिपेअरिंगसाठी, कॅमेरा लावण्यासाठी वगैरे असं निधी येत नाही कुठलाच. कोणाला पण जाणत्या लोकांना विचारून घ्या तुम्ही. हे कलेक्टर साहेबांच्या निधीमधून, DPDC मधून, अशा निधीमधून ते बसवले जातात.
हो,
नाविन्यपूर्ण योजना वगैरे अशा याच्यातून येतात ते. पोलीस स्टेशनला असा कुठलाच विकासाचा निधी येत नसतो.
मागे व्यापारी असोसिएशननी आणि ते मर्चंट बँकेने दिले होते कॅमेरे आणि ते त्यांनी ते केले.
तर साहेब, विकासाच्या कामामध्ये अडथळा आणून दुर्लक्ष करायचं लोकांचं आणि अशी काहीतरी घटना घडवायची.
एवढ्या वर्षात घटना झाल्या नाही कधी अशा. वातावरण बिघडवायचं सगळं.
वातावरण खराब करायचं काम चालू आहे. एक तर सणसूद आलेले आहेत आता, काय
काम चालू आहे साहेब याच्यामध्ये, तुम्ही लक्षात घ्या तुम्ही.
हो सर, आमची एक अशी एक विनंती आहे, शहरामध्ये विविध ठिकाणी विविध पक्षाचे बोर्ड लागतात, त्याला मर्यादा तरी काहीतरी पोलीस स्टेशन ठेवून द्या ना, का 4 दिवस 5 दिवस का होतात, 2-2 4-4 महिने बोर्ड लागतात सर.
त्याच्यामुळे सगळं वातावरण खराब.
नाही नाही, सगळ्यांना नियम सारखे करा, आमचं म्हणणं तेच आहे, नियम सर्वांना सारखे करा सर, आमचं म्हणणं नाहीच आहे सर.
सगळ्यांना नियम सारखे करा. एकाने नियम मोडला म्हणजे सगळे नियम मोडतात.
पण काय होतं
सगळे नाही नाही, तुम्ही बरेचसे लोकांनी पालिकेत काम केलेलं आहे, 5-5 वर्ष काम केलेलं आहे, तरी तुम्ही म्हणता की पोलिसांनी नाही करायला पाहिजे म्हणून असं.
हो सर, पण आता पालिकेत अहो नाही नाही, काय होतं सर, आम्ही त्यांना पण निवेदन दिलंय सर.
पोलीस येऊन ना तुम्ही बोलला ना, तुम्हाला त्रास होतो, हा त्रास तुम्हाला होतो.
हो सर, आम्ही नाही तर त्रास सर आबा
एक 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 मिनिट बरं का, खरं म्हणजे
एक मिनिट, एक मिनिट, मुद्दा घ्या पाहिजे.
सगळं करून पाहिलं मी इथे. नवीन नवीन आले आले ना 2-3 महिने तुम्ही बघितलं असेल, रेस्ट हाऊसच्या बाहेर एक टपरी लावू दिलेलं होतं मी, बस स्टँडच्या बाहेर कोणाला बसू देत नव्हतो, कोणाला बॅनर लावू देत नव्हतो.
बरं का साहेब, आता परिस्थिती अशी आहे, एक एक मिनिट बरं का, इथं कोणतरी बोलायचं बोलून घ्या.
एक एकाने एकाला बोलून द्या आता. हा, आता कोणी बोलायचं बोलू नका.
की संगमनेरची संस्कृती जी आहे आजपर्यंत असं कधी घडलेलं नाही. याच्या मागही पण विरोधकांचे काही बोर्ड लागले असेल, पण कधी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्या द्वेषातून विरोधकांचे सुद्धा कधी बोर्ड फाडलेले नाही. आणि ह्या गावामध्ये कायम आनंदाचंच वातावरण राहिलेले आहे. व्यापारी असेल, महिला असतील, सगळ्या असतील, यांना कायम सुरक्षितता मिळालेली, एक शांततेचं वातावरण आहे. परंतु सध्याची जी परिस्थिती खूप वाईट चाललेली आहे आणि आमचं असं मत आहे, पोलीस डिपार्टमेंटनी जर त्यांचा स्वतःचा खाक्या दाखवला तर हे गाव शांत होईल. सध्या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हा स्प्रिटची दारू विकली जाते, गावामध्ये MD drugs येऊन राहिलेले, गावामध्ये पावडर येते, गावामध्ये कुत्ता गोळी येते आणि अनेक गोरगरिबांच्या मुलांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. म्हणून प्रथमतः आम्ही तुम्हाला ही विनंती करणार, कारण ती चळवळ आम्ही आता चालूच करणार आहे, ती चालू करायची, कारण जोपर्यंत पोलीस डिपार्टमेंटनी थोडासा खाक्या दाखवला ह्या सगळ्या गोष्टी नीट होतील.
चालू करायची ती.
आजपर्यंत जे माझ्या माहितीनुसार मी मधुकरराव गावितांपासून, मुक्त्यार सिंग सूर्यवंशीपासून त्यावेळेसपासून सगळे PI पाहिले, पण ज्या ज्या वेळेस तिथं परिस्थिती खूप अवघड होत असताना सुद्धा त्यांनी संगमनेर शांत केलेली. आणि इथं कुठल्याही जातीवादाचा जो विषय आहे, इथं सगळ्या धर्मियांचे लोक एकत्रित वागतात, त्यामुळं तो पण आमचा विषय नाही. आमची कायम या शहरामध्ये चांगलं वातावरण राहावं, नागरिकांना त्रास होऊ नये, कुठल्याही प्रकारे जाती दंगली घडू नये, याच्यासाठी आम्ही कायम प्रयत्न केलेले लोक आहोत. पण सध्याची परिस्थिती इतकी अवघड आहे का याला कोण आहे, याला जबाबदार कोण आहे आणि याच्यासाठी कोण काय करणार आहे? जोपर्यंत आता तुम्ही म्हणता पोलीस स्टेशनला कुठलाच निधी नाही, तर आम्ही दर महिन्याला प्रत्येक कार्यकर्ता पोलीस स्टेशनच्या नावाने एक अकाउंट खोलू आणि CCTV रिपेअरिंगसाठी दर महिन्याला आपण 100 रुपये टाकू.
कारण कसं होतं, जर पैसाच नाही, शासनाकडे पैसा नाही, कोणाकडेच पैसा नाही. आणि तुमचंही म्हणणं बरोबर आहे. बघ CCTV, हे CCTV बसवताना आपले लोकप्रतिनिधी बाळासाहेब थोरात साहेबांनी, सत्यजित दादा तांबे यांनी खूप मोठा निधी देऊन हे शहरामध्ये ज्या घटना घडतात ह्या घडू नये याच्यासाठी आपण हे CCTV बसवलेली.
कंट्रोल
आम्ही कलेक्टरला पण मागणी करतो का काही करून तुम्ही पोलीस स्टेशनला हे रिपेअरिंगसाठी का होईना निधी द्या म्हणून. कलेक्टरच्या अधिकारात येते, DPTC वगैरे जे आहे त्यांच्या अधिकारात हे त्यांनी दिलं पाहिजे, जेणेकरून, कारण तुमचाही ताण वाढलेला आहे. कारण का जर पैसे असले तर सगळ्या गोष्टी होतात, जर पैसेच नाही शासनाकडं तर हे कसं होणार? आणि आजपर्यंत काँग्रेसच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी चुकीच्या लोकांना साथ दिलेली नाही, 2 नंबरवाल्यांना तर कधी दिलेली नाही. आज काही जरी झालं फक्त काही निवडणुका डोळ्यासमोर ठेवायच्या आणि काँग्रेस पक्षाच्या काही आमचे सतीशदादा तांबे असेल, डॉक्टर तांबे असतील, साहेब असतील, यांचे नाव घेऊन एक चुकीचा नेरेटिव्ह तयार करून या ठिकाणी जो प्रकार चाललेला आहे त्याचा मी प्रथमतः निषेध करतो. कारण ह्या गोष्टी होणं खूप गरजेचे आहे. चुकीच्या नेरेटिव्ह कोणाचं काही खाजगी जरी भांडण असेल तरी त्याच काँग्रेसवाले घ्यायचे. कारण आमची जी संस्कृती, आम्ही शांततेच्या मार्गाने जाणारे लोक आहोत, हे गाव शांत राहिलं पाहिजे याच्यासाठी आज आम्ही जे बाळासाहेब थोरात साहेबांचे ज्यांनी उभ्या आयुष्यात संगमनेरचं नाव, ह्या तालुक्याचा विकास, या आणि अनेक संस्था असतील, पतसंस्था असतील, सगळे सोसायटी असतील, गावोगावी प्रत्येक गावाचा विकासही झालेला आहे. आणि ज्यांनी निळवंड्याचं पाणी पण सगळ्या या ठिकाणी आणलेले आहे. हे सगळं चांगलं काम चालू असताना एवढ्या मोठ्या माणसाच्या बोर्डला कोणी ज्यांनी कोणी मारला असेल त्याचा निषेध आणि त्याच्यावर कारवाई केली पाहिजे साहेब. आणि आज परत एकदा सांगतो, आमच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी ह्या ठिकाणी विद्यमान आमदारांचा फोटो फाडलेला नाही. तुम्ही कार्य करा, तुम्ही हे करा, जर असं तर तुम्ही कारवाई करा. आम्ही सुद्धा, कारण शेवटी कसं असतं, प्रत्येकाचे हे असतं, आज ते आमदार आहे त्यांचे फोटो फाडायचे आम्हाला काय अधिकार आहे? आम्हाला काहीच अधिकार नाही. जे फोटो फाडणारे आहेत, जे फोटो फाडणारे आहेत त्यांना त्यांचा शोध तुम्ही घेतला पाहिजे, जेणेकरून तालुक्याचं वातावरण खराब नाही झालं पाहिजे.
हो,
आणि बाळासाहेब थोरात साहेबांचे वडगावला झालं, स्वामी समर्थांच्या मंदिराजवळ झालं, परत त्यानंतर आता रंगर गल्लीमध्ये झालं. हा, हे हिंदूंचे सण आहे, मुस्लिमांचे सण असेल तरी आपण स्वागताचे बोर्ड लावतो, हिंदूंच्या सणांना लावतो, ख्रिसमस असेल तरी लावतो, आपण सगळ्या जाती धर्माचे बोर्ड लावतो. आणि आज 2-3 दिवसापासून आले अनेक कार्यकर्ते या ठिकाणी त्यांच्या चलबिचल झालेली आहे. आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आपल्याला ह्या तालुक्याचं वातावरण खराब करायचं नाही, आपल्या साहेबांचं नाव आपल्याला खराब करायचं नाही, म्हणून आम्ही एक संविधानिक पद्धतीने तुमच्याकडे आलेलो आहोत आणि तुम्ही याचा गांभीर्यपूर्वक विचार करून याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि जे कोणी असे कृत्य करीत असेल त्यांचं मी या ठिकाणी सगळ्या पक्षाच्या वतीने त्यांचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांच्या वतीने विनंती करतो, याच्यावर कारवाई झालीच पाहिजे साहेब. आता याच्या पुढे जर एक जरी बोर्ड कोणी फाडला तर या ठिकाणी तालुक्यातून लोक येतील, खूप मोठा भव्य मोर्चा या ठिकाणी आम्ही करू.
मोठं आंदोलन.
शेवटी बाबा एखादी गोष्ट हाताबाहेर गेली तर संविधानिक पद्धतीने मोर्चा काढून तुमच्याकडे येणं आमचं काम आहे. आज आम्ही फक्त ठराविक लोकांनाच या ठिकाणी बोलवलेले जे पदाधिकारी वगैरे आणि याच्या सर्व जाती धर्माचे लोक आहेत, त्यामुळे ह्या गावाची शांतता कायम राहिली पाहिजे. आम्ही शांततेच्या मार्गाने जाणारे लोक आहोत. आम्हाला बाळासाहेब थोरात साहेब असतील, डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब असतील, यांनी कायम चांगला संविधानिक मार्ग आम्हाला सांगितलेला आहे. म्हणून पुन्हा एकदा आम्ही कळकळीची विनंती करतो, ज्या कोणी लोकांनी हा बोर्ड फाडला असेल त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि विद्यमान आमदाराचा पण ज्यांनी बोर्ड फाडला असेल त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
त्याचा निषेध करतो.
आम्हाला राजकारण करायचं नाही, पण कोणीतरी एखाद्याने हवेने बोर्ड फाडला असेल तर ते खापर तुम्ही कायम झालं तर अशाच पद्धती. आणि दुसरं महत्वाचं, ज्या थोरात साहेबांनी ह्या तालुक्यामध्ये काम केलेले त्यांच्यावर आजपर्यंत त्यांच्या राजकीय जीवनात कुठला डाग नाही. काही लोक त्यांचे आता जे फेक अकाउंट तयार करतात आणि वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांचे फोटो दाखवून वरतून पैसे पडतायत, असं करून ज्या ज्या माणसांनी या तालुक्यासाठी या संगमनेरचं नाव उभ्या महाराष्ट्रात कुठे गेलं का संगमनेर म्हणलं का बाळासाहेब थोरात, एक ओळख झालेली, ती ओळख पुसण्याचं काम, त्यांना बदनाम करण्याचं काम या ठिकाणी जे चालले आहे त्याचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि फेक अकाउंट, जे फेक अकाउंट आहे त्या फेक अकाउंटच्या सुद्धा पोलिसांनी या ठिकाणी चौकशी करून फेक अकाउंटवाले धरले पाहिजे, नाही तर आम्हाला माहिती मग ते कोण आहे. मग आम्ही संविधानिक पद्धतीने तुम्हाला देणार आहोत. तेवढं आमची पुन्हा एकदा विनंती, आमच्या सगळ्यांचं.
स्वामी समर्थ मंदिरापाशी CCTV आहेत साहेब, ते CCTV जर तुम्ही चेक केले तर तुम्हाला फ्लेक्स पाडणारे ध्यानात येतील लगेच. आणि साहेब आम्ही दरवेळेस तुम्हाला निवेदन घेऊन येतोय, तुम्ही बघू कारवाई करू आम्हाला म्हणतात, पण तुम्ही जर काही दखल घेतली नाही तर मग ही शहराची शांतता भंग होईल. कोणत्याही तुम्ही कोणालाही दबावाला बळी पडू नका आणि या गोष्टीवर कडक कारवाई करा आणि एकदा तुमचं पोलिसी खाक्या दाखवा या शहरात, म्हणजे हे सर्व गोष्टी बंद होतील.
वातावरण खराब होणार गावातलं.
काही गोष्टी मी क्लिअर करू.
त्या उद्देशानेच केलं जातंय ना, असंच
एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट, त्यांचं काय म्हणणं आहे?
शहराचं जे विध्रुवीकरण करायचं काम चाललेलं आहे समजा, प्रशासकीय कुठल्याच प्रशासकीय अधिकाऱ्याला असं वाटत नाही की आपल्या कार्यकाळामध्ये बेशिस्ती वाढली पाहिजे, शहरात एकदम विध्रुवीकरण झालं पाहिजे, परंतु याला राजकीय इच्छाशक्ती पण असणं फार गरजेचं आहे. हा विचार करायला पाहिजे की किती लोकांनी परमिशन घेतल्या, किती लोकांनी परमिशन घेऊन फ्लेक्स लावले. परमिशन देण्याचं काम कुठल्या एजन्सीचं आहे, सगळे फ्लेक्स लावण्याचं परमिशनचं काम नगरपालिकेची परमिशन घ्यायला पाहिजे प्रत्येकाने. ते ॲक्च्युली एक हे सामाजिक बांधिलकी आहे ती, आपण असं म्हणू शकत नाही की याला अक्कल नाही की त्याला अक्कल नाही आहे म्हणून. एक सामाजिक बांधिलकी की ठराविक काळापुरती ते परवानगी घ्यायची, योग्य ठिकाणी ते बॅनर लावायचं, योग्य तिची सुरक्षा तिची व्यवस्था झाली पाहिजे, तिचे कॅमेरे तिथे लावला गेला पाहिजे आणि उत्सव संपल्यानंतर स्वतःची जबाबदारीने काढून घेतलं पाहिजे. हे होताना कुठेच दिसत नाही. दुसरी गोष्ट, जे CCTV आता बंद आहे काही याच्यामध्ये, तर आपण अहवाल पाठवलेला आहे कलेक्टर साहेबांना, त्यातून निधी लवकरच आपल्याला प्राप्त होईल. गणपतीच्या पूर्वी आपण लावून म्हणजे दुरुस्ती करून सगळे कॅमेरे चालू करण्याचा प्रयत्न आहे. तरी पण तुम्ही तुमच्या परीने ज्या जे असतील आस्थापना, दुकानदारांना म्हटलं, बिल्डिंगवाल्यांना म्हटलं, हॉस्पिटलवाल्यांना म्हटलं की एक कॅमेरा तुम्ही रोडच्या दिशेने लावा, तर अशा गोष्टीला त्याला 100% आळा बसेल की कोण येणारा जाणारा आपल्याला डिटेक्ट होईल त्याच्यामध्ये. तुम्ही जर चांगलं सहकार्य केलं तर हे शहर.
साहेब, या तुमच्या या मुद्द्यावर आहे ना, मी शिवसाहेबांशी बोललो. आम्ही परवानग्या काढल्या होत्या, आमचा एकही बोर्ड अनधिकृत नसतो. ज्या वेळेस नगरपालिका काढायला आल्या, आम्ही परवानग्या काढल्या. शिवजयंतीचा विषय होता, आम्हाला तिथं ह्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांनी मोठा बोर्ड लावला होता साहेबांचा. तो बोर्डसुद्धा शिवांनी सांगितलं का भाऊ इथं कोणीतरी येईल, एखादा माणूस ते बोर्ड फाडणे इकडं वातावरण, आम्ही तुमच्या शब्दाला सांगून आम्ही तो बोर्ड काढून घेतला. आणि ज्या दिवशी शिवजयंती होती त्या दिवशी सुद्धा मी स्वतः तुम्हाला सांगितलं का साहेब या ठिकाणी विद्यमान आमदारांचा फोटो आहे, पालकमंत्र्यांचा फोटो आहे, यांचे सुद्धा फोटो जवळ तुम्ही एक पोलीस ठेवा, उद्या गावचं वातावरण खराब झालं नाही पाहिजे. आमची भूमिका आहे. आज आम्ही जे का आलेलं आहे ना साहेब, आम्हाला व्यापाऱ्यांचे फोन, गावातले लोकांचे, नागरिकांचे फोन, याच्यासाठी काहीतरी करा. परंतु मुख्याधिकारी जे आहेत हा विषय मुख्य, आम्ही नगरपालिका चालवली, मुख्याधिकाऱ्यांनी सरसकट करायचं ना, मुख्याधिकारीच का घाबरतात हा विषय आमचा आहे.
भेदभाव करू राहिले.
मग भेदभाव करायचा आहे, आमचे काढायचे बाकीचे, त्याच्यामुळे सर्रास लाग गावामध्ये लावायला लागले.
साहेब, आणि आदरणीय
याला अधिकारी जबाबदार आहे. जोपर्यंत अधिकारी खमकी भूमिका. आज साहेब, आज सांगतो सांगायचं, जर आम्ही चुकीचं वागलो, तुम्ही आमच्यावर कारवाई केली, आम्ही शब्द इथं एक सुद्धा मोर्चे घेऊ, पण खोटं नाटक करून आले तर सगळेजण येईल.
साहेब, 9-9 महिने झाले एकाच ठिकाणी त्या फ्लेम फिट करून ठेवलेल्या आहे, त्या सुद्धा काढत नाही आणि दुसऱ्याला फ्लेक्स लावून देत नाही.
तुम्ही म्हणले ना.
म्हणजे एखादा जर अंत्यविधीचा जर फ्लेक्स असेल तो त्या माणसाच्या घरी नेऊन नगरपालिका पोच करते.
माझ्या पुतण्याचा बोर्ड काढून टाकला, दहाव्याचा बोर्ड लावला तर काढून टाकला, तरी आम्ही बोललो नाही, ठीक आहे.
काढून नेला, पाठवलं घरी. आणि त्या महात्मा गांधींच्या डोक्यावर, महात्मा गांधींच्या डोक्यावर स्टॅच्यूच्या तिथं दुसरा बोर्ड आणून लावला.
आणि
एसटी स्टँड नाही, पूर्ण महाराष्ट्रात एसटी स्टँड नाही, त्याचं एसटी स्टँडचं किती विद्रुपीकरण म्हणजे प्रशासन अधिकारी आहे ना साहेब.
साहेब ऐका, आणि थोरात साहेब आमदार थोरात साहेब स्वतः येऊन ते स्वतःचे बोर्ड काढून तिथे गेले होते, म्हणजे सगळे कुणीच फ्लेक्स लावायचा नाही. आज साहेबांनी स्वतः नियम केला होता तिथं.
आणि आम्ही साहेब बरं का, इथून मागे परवानगी काढून पाहता हवा नियम सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ना प्रत्येक शेवटच्या माणसापर्यंत सगळ्यांना संविधानिक अधिकार दिलेला आहे. त्या अधिकाराचं आम्ही पालन करू. इथून पुढे जे काय असेल आम्ही परवानग्या काढू, किती दिवस लावायचा ते पण आम्ही
सगळ्यात परवानगी असते
सगळ्या
असतातच, पण इथून पुढे तुम्ही सुद्धा सगळे चेक करा.
ते ना अधिकार होते.
तुम्ही पत्र साहेब, सोपं आहे.
संरक्षण देतो प्रत्येक महिन्याला पत्र देतो प्रत्येक महिन्याला पत्र
तुम्ही साहेब, पत्र द्या तुम्ही का नगरपालिकेला, कारण प्रत्येक गोष्टीत नगरपालिका का नगरपालिकेला पत्र द्या. उद्या गावात जर काही घटना घडली तर याची सर्व जबाबदारी तुमची राहील असं
पत्र द्या तुम्ही त्यांना.
प्रत्येक महिन्यात देत असतो आपण पत्र फ्लेक्स आणि बॅनर संदर्भात प्रत्येक महिन्यात.
आपल्याच जावं याची
परवानगीमध्ये साहेबांचाच एक ना हरकत दाखला घ्या ना, जो फ्लेक्सच्या परवानगी घेतो त्याचा.
हो साहेब, चीफ ऑफिसर साहेबांनी याच्यावर 8 दिवसात कारवाई नाही केली तर आम्ही नगरपालिकेमध्ये बोर्ड लावू आता याच्यानंतर 8 दिवसात काय होईल ते कारवाई करू. काय होतं ते ऐकतच नाही साहेब.
सरकारी ऑफिस,
एकतर्फी कारवाई करतो त्यांच्या.
एवढं छान ऑफिस आहे, त्याचे गेट पार करत इथून
गेस्ट हाऊसच्या
कधीच नव्हतं लागत.
कधीच लावलं.
सरकारी बिल्डिंग बोर्ड लावलंय.
नाही अध्यक्ष, त्याच्यामध्ये साहेब तुमचा ना हरकतचा दाखल त्याला जोडायला लावा.
हा, असं करा.
म्हणजे पुष्टी मिळाली ना मग त्याला काहीतरी वजन राहील.
सरकारी बिल्डिंग सोडून राहील.
परवानगी देताना जिथं सीसीटीव्ही आहे तर ते तुमच्याकडून झालं पाहिजे.
तिथे लावले गेले पाहिजे.
तसा दाखला आहे ना, कुठेही नाही लावायचं. जिथं सीसीटीव्ही आहे, जिथं बोर्ड तयार करू शकतो अशा ठिकाणीच परवानगी द्यावी, म्हणजे ते थोडं सोपं होईल. आणि एक लिमिट पाहिजे. परवानगी घेताना 4 दिवसाची घेतात आणि 4 महिने कोणी बोर्ड काढत नाही. आणि नगरपालिका आहे ना ठराविक बोर्ड काढते, मग ठराविक ती मुदत झाल्यावर, बरोबर ना अध्यक्ष?
म्हणजे आपल्याच काढते सांगा.
इथून मागं कधी 40 वर्षात कोणी कोणत्याही पक्षाचं बोर्ड फाडले गेले कधीच नाही.
नाही,
तुम्ही जसं बोलले ते एकदम योग्य आहे. लोक प्रतिनिधींची जबाबदारी वळणं लावायची आणि संस्कृती नीट ठेवायची शहराची.
चला देऊ टाकू.
साहेब, एक मिनिट. जोर नाक्यावर आहे ना, आता हे तुमच्या म्हणण्यानुसार जोर नाका कसा एरिया आहे, तिथं आता विद्यमान आमदारचे बोर्ड लागले किंवा आता बोर्ड लावले, आमचे कार्यकर्ता तिथे कधी हुडकणार पण नाही, पाहणार पण नाही. आम्ही 10-15 वर्षांनी तिथं बॅनर लावतात. दुसरे समाजाचे असू दे, आमच्या समाजात सगळे आम्ही पाहत राहतो. तिथे कॅमेरा आहे सगळे, आता सैबत चौकचा कॅमेरा तर पडलेला आहे, तिथे ते दुरुस्ती करून वर करा. दुसरं खाली पार हात लावला एवढा कॅमेरा खाली आलेला आहे, हात लागतो असा.
आणि जोरनाक्यावर एवढा म्हणजे वातावरण सगळ्याला माहिती आहे कसं आहे, तरी आमचे लोक कधीच तिकडं ते बॅनरला काही करणार नाही.
मी तुम्हाला फोटो पाठवून देतो साहेब.
आत्ता एवढा हात लावणार असा बॅनर होता, अजित दादांच्या वाढदिवसाचा बॅनर आहे, याच्या अगोदर त्या विद्यमान आमदारचा बॅनर लावला होता. आम्ही तिथं 20 वर्षापासून मी पण बॅनर लावतो तिथं. आता मी मायनॉरिटी काँग्रेस का प्रेसिडेंट आहे संगमनेर शहर का. तुम्हाला एक सांगतो, कधीच आमच्या समाजाकडून असा विषय होणार नाही. तुम्ही काळजी घ्या. असा घडला तर मग जबाबदारी कोण याच्या पुढं? आमच्या एवढंच बोलणं आहे आणि एक कृतीला आम्ही निषेध करतो आणि थांबतो.
आम्ही निवेदन देतो पुन्हा एकदा.
ए राऊंडला ये इकडे, या राऊंडला. हो अध्यक्ष, या ना इकडे, या ना तुम्ही.
साहेबांचा बोर्ड फाडणाऱ्यांचा, साहेबांचा बोर्ड फाडणाऱ्यांचा, माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा बोर्ड फाडणाऱ्याचा.